सिल्लोड तालुक्यातील भवन येथील शेत वस्ती रस्ता शासनाच्या वतीने करण्यात आला मोकळा. आज दिनांक 11 जून दुपारी 3 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड येथील भवन गावातील शिवरस्ता अनेक दिवसापासून प्रलंबित होता. यामुळे शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागला. भू अभिलेख कार्यालयाचे अधिकारी तसेच सिल्लोड तहसीलचे कर्मचारी व सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी यांनी मिळून सदरील रस्त्याचा प्रश्न मार्गी लावत सदरील रस्ता आज शेतकऱ्यांना मोकळा करून दिला आहे. सदरील रस्ता मोकळा झाल्याने स्थानिक शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त करीत प्रशासनाचे आभार मानले आहेत. सदरील रस्ता मोकळा करण्यासाठी सिल्लोड मंडळ अधिकारी काशीनाथ ताटे तसेच तलाठी विशाल दोनगहू तसेच पोलीस निरीक्षक शेषराव उदार, उप पोलीस निरीक्षक कायंदे यांनी सहकार्य करत सदरील रस्ता मोकळा करून दिला आहे. सदरील कामासाठी भू अभिलेख कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनीही मदत करत सदरील प्रलंबित रस्ता आज शेतकऱ्यांना मोकळा करून दिला आहे. प्रशासनाने सदरील रस्ता हा अनेक वर्षापासून प्रलंबित असल्याने शेतकरी त्रस्त होते. मात्र आज प्रशासनाच्या वतीने सदरील रस्ता हा मोकळा करून दिल्याने येथील शेतकऱ्यांनी मोकळा श्वास घेतला आहे. शेतकऱ्यांमध्ये मोठा आनंद निर्माण झाला असल्याने त्यांनी शेतकऱ्यांच्या वतीने प्रशासनाचे आभार मानले आहेत.